माझे पप्पा इथं.
आरशात ना.
मोठी.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
मी तोडलंय ग, उष्ट केलेलं नाही.
दादा काय तर पूर्ण खायचं
हो की तुझ्या नवऱ्यानं असं ठेवलंय.
असं खाते ते वे पूर्ण खायचं, पण लहान मुलं सुद्धा खायचं काय म्हणत असे असे खाते असे खाते ते.
काय लाग माझा लागेल.
मिळतंय ना, मिळतंय म्हणून चाललंय. मिळत नव्हतं ना.
मी तर म्हणून सुचते असं म्हणायचं तुला.
नाही नाही, आम्ही देखील आम्हाला देखील पहिलं म्हणजे जरा वेगळं होतं ना, आम्ही दाताना असं करून खात होतो.
हा तुझं बघू खाल्लेलं होतं.
मी अजून खाल्लंच नाही ते.
हा बर बर, नाहीतर तुम्ही एक एक वेळा अशी ठेवती असं बाबा म्हणते. मी पप्पा मागं राहिलो खायला, पप्पा म्हणलं <laughs> ए माझं बघायचं मी चांगलं.
मग तू साधू आहेस वे. वाग वाग, आज दावायण्यासाठी चाललाय तुझा, मम्मी काय तर म्हणे म्हणून.
नाही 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 नाही, मी रोजच खाते.
वाग,
नाही नाही, त्या दिवशी तर कलिंगड पांढरं होतं, त्या पप्पा म्हणलं राहते खालचं पांढरं पांढरं नुसतं वरचं लाल लाल.
आज उन्हात आल्यामुळे तू खरडून खाल्ला असेल, गार लागते आत जराशा.
हम्म.
हा बरोबर आहे, हुशार आहेस की.
नाही नाही, पण
तरी म्हणलं हे काय एवढं खरडते.
तू रोज ना खाताना ठेवते असं ठेवती. पप्पा म्हणलं मम्मी तर रोज असंच खाणार असं नुसतं असं खायचं खायचं म्हणायचं गडबड गडबड.
आणि मम्मी पप्पाचा डाव माहित नाही तर.
हो का, मी कसं खाल्लंय मला नाव ठेवते.
होय सोन्या, मम्मी पप्पाचा डाव माहित नाही ना.
हम्म? हम्म. बघ कसं खाल्लंय भावानं.
धावा ना.
हा.
मग तुम्ही दादाचा भाव तर का नाही आपण पुरून खाऊ का?
काढली तुझी तुझी काढली पूर्ण.
हा दे इकडं,
आता ते मँगोचं पेच नाही.
भैयाला टाकायचं नाही गोष्ट.
हा ऐका घ्या.
तुम्ही तुमचं टाकताय.
ए देऊ नको बघायला.
नाही आवाजच आहे. ऐका घ्या, आता मँगो मिळणार नाही.
बघूच आहे मला.
बाटली दे दोन्ही बी. आता मी पेणार बघ.
आता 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 पण नाही तुला,
ठीक आहे,
का
आता झोपून उठल्या ह्याच्यावर पी म्हणजे.
मग की झोपून उठल्यावर ना देणार नाही मी आता.
हम्म.
मी पूर्ण कलिंगड खाल्लं तर मिळणार.
वरची डबी तुला नाही मिळणार.
ते पप्पाचे माझे डबे, पप्पाला माझ्या वाटणीच तू खात जा.
ते डबी पण इलाच पाहिजे, बाटल्या पण इलाच पाहिजे. हा
हे दुसरं आहे की दुसरं आहे की ते मिरिंडा काय काय.
देखो गाइस, ये देखो.
हे बघा
मम्मी आता किती वाजले? त्या सव्वा एक वाजले दादा.
पाळ्या वहिनी पाळ्या.
सव्वा दोन पर्यंत झोपा. सव्वा तीन, सव्वा तीनला उठा सगळ्यांनी. दादा सव्वा तीनला उठा आणि मग जाता.
Yes boss, yes boss.
उठाय आता उठत नाही तर बरं.
आता झोपलेलो आहे, असा पडलेलो आहे.
काम करायचं नाही केलं.
चला थोड्या दोन तासांनी भेटू आता.
काय होतंय माझे पप्पा इथे
शूटिंग चालू आहे. शूटिंग चालू आहे.
पूर्ण शूटिंग झालं सगळं.
हम्म? काय माहित, परमेश्वराला दिलेली. हम्म.
अजून एकदा माझे पप्पा आहेत.
हम्म.
हा, अजून अजून एकदा.
माझे पप्पा इथे.
आरशात तोंड बघा, आरशात तोंड.
मग आरशात तोंड बघून झाले बाबा. काय हो पप्पा? पप्पा आता तुम्ही सांगा पप्पा, तुम्ही कोणाचं आहे पप्पा? आता तुमच्या तोंडाने.
पोरीच आता, पोरीच आता, पोरं कोण काय करत नाही.
ए वा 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 वा, बास आता ठरलंय.
हा. पोरं कोण आता आपण काही करत नाहीत ना.
पप्पा मला पोरं गुणाच नसते ते पोरी असते ते. वा
पोरं कोण आता, पोरं कोण आपल्याला काही करत नाहीत ना.
तोंड बघा आरशात.
वा वा.
गोंधळ केलाय.
पप्पा तुमच्या ताटातली अंडी माझ्या ताटात टाका आणि तुम्हाला घ्या दुसरी.
तेच करत बसूया आता मी.
मम्मी देत होती वाटतं तुम्हाला अंडी मग आधी.
ती फुटलेली सांडरी दिशी ती तर थोडी थोडी फुटलेली आहे.
हा.
हा दोन नासकी निघाली पप्पा.
ते तेच ना वाट. हा, दोन नासकी निघाली आणि ती फुटकी फुटकी ती दिशी आहे ती. पण तुम्ही तुम्हाला वाटते की मी फुटकी देते म्हणता. घ्या तुमच्या हातात.
ऐकत जाऊ म्हणा पप्पा.
असू असू.
मला चपाती दिली वे.
दोन दोन आहेत का प्रत्येकाला?
होय आहे ते घ्या.
हा, कुठे आहे ते? दिसत ते अंडी त्यात.
नासकी निघली दोन.
घ्या हातान हातान घ्या पोरांनो, चला.
चला जेऊया.
अहो ही तर पोळी आहे की पोळी तीन अंड्याची केली आहे.
तीनच अंडी आहे ती.
दोघं
असू दे, आम्ही एक एक
होय, आम्हाला एक एक अंड बास होते.
बास आम्हाला एक एक बास.
हे नाही मला नाही.
असू दे एक एक.
अरे एक एक अंड आम्हाला
अहो पप्पा असू
काय झालं?
बास होते.
दे की पप्पा. हो
चला जेऊया. आज अंडा,
अरे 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 अरे,
थांब.
काकडी, कांदा स्पेशल, चपाती आणि भाकरी स्पेशल.
तू जरा हळू वाढ मम्मी, राहू दे, नाही तर आम्ही घेतो.
सुरू करूया.
घ्या म्हणलं तर हात जोडून तुम्ही बसलाय.
तेच की. चला
पण एवढं असं काय वाढण्यात काय अर्थ.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.